आज पुन्हा मुलगा काहीही न खाता घरातून निघाला होता, म्हणून आई मुलाला म्हणाली, बेटा, जेवल्यानंतर जा. 2 दिवस काही खाल्ले नाही. तर मुलगा म्हणाला, आई हे बघ, मी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेनंतर सेकंड हँड बाईक मागितली होती आणि बाबांनी ती नक्कीच मिळेल असे वचन दिले होते. आज माझा शेवटचा पेपर आहे. दीदीला सांग की मी परीक्षा देऊन बाहेर येताच तिने पैसे घेऊन बाहेर उभे राहावे. मला माझ्या मित्राची जुनी बाईक आजच घ्यायची आहे आणि हो, जर दीदी पैसे घेऊन आली नाही तर मी घरी परतणार नाही. एका गरीब घरातला मुलगा सूरजची जिद्द आणि आईची असहायता एकमेकांशी भिडत होती. आई म्हणाली, बेटा, तुझे वडील तुला बाईक देणार होते. पण मागच्या महिन्यात झालेला अपघात. आई तिचं वाक्य पूर्ण करण्याआधीच सूरज म्हणाला, मला काही माहीत नाही, मला फक्त बाईक हवी आहे. असे म्हणत सूरज आईला गरिबी आणि असहायतेच्या गर्तेत सोडून घराबाहेर पडला. 12वी बोर्डाच्या परीक्षेनंतर भास्कर सर एक अनोखी परीक्षा आयोजित करायचे. भास्कर सरांचा विषय गणित असला तरी जीवनाचे गणितही ते विद्यार्थ्यांना समजावून सांगायचे. त्यांचे सर्व विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी येत असत. यंदा परीक्षेचा विषय होता माझी कौटुंबिक भूमिका. सूरज येऊन परीक्षेच्या वर्गात बसला. मला बाईक दिली नाही तर घरी जाणार नाही असा निर्धार त्यांनी केला होता. भास्कर सरांनी वर्गातील सर्वांना पेपर वाटले. पेपरमध्ये एकूण 10 प्रश्न होते. उत्तर देण्यासाठी 1 तास देण्यात आला. सूरजने पहिला प्रश्न वाचला, तुमच्या कुटुंबामध्ये तुमचे वडील, आई, बहीण, भाऊ आणि तुम्ही किती तास काम करतात? सविस्तरपणे सांगा. सूरजने लगेच उत्तर लिहायला सुरुवात केली. पप्पा त्यांची ऑटोरिक्षा घेऊन सकाळी 6 वाजता टिफिन घेऊन निघतात आणि रात्री 9 वाजता परत येतात. या स्थितीत ते सुमारे 15 तास काम करतात. आई पहाटे 4 वाजता उठते आणि पप्पांचा टिफिन बनवते. नंतर ती घरातील सर्व कामे करते. ती दुपारी शिवणकाम करते आणि सगळे झोपल्यावर झोपते. दिवसाचे जवळपास 16 तास ती काम करते. बहीण सकाळी कॉलेजला जाते आणि संध्याकाळी 4 ते 8 पर्यंत पार्ट टाइम जॉब करते आणि रात्री आईला मदत करते.
मी सकाळी 6 वाजता उठतो आणि शाळेतून परत आल्यानंतर दुपारी जेवण करून झोपी जातो. मी संध्याकाळी माझ्या मित्रांसोबत फिरायला जातो आणि रात्री 11 पर्यंत अभ्यास करतो. मी सुमारे 10 तास व्यस्त राहतो. पहिल्या प्रश्नाचे उत्तर दिल्यानंतर सूरजने दुसरा प्रश्न वाचला, तुमच्या घरचे एकूण मासिक उत्पन्न किती आहे? तर सूरजने उत्तर लिहायला सुरुवात केली, माझ्या वडिलांचे उत्पन्न सुमारे 10,000 रुपये आहे. आई आणि बहीण मिळून 5,000 रुपये, एकूण उत्पन्न 15,000 रुपये आहे. प्रश्न क्रमांक 3 होता, तुमचा मोबाईल रिचार्ज प्लॅन सांगा, तुमच्या आवडत्या 3 टीव्ही मालिकांची नावे, शहरातील सिनेमागृहाचा पत्ता आणि सध्या तिथे सुरू असलेल्या सिनेमाचे नाव सांगा. सर्व प्रश्नांची उत्तरे सोपी असल्याने सूरजने पटकन 2 मिनिटात ती लिहून दिली. आता प्रश्न क्रमांक 4 आणि प्रश्न क्रमांक 4 होता, 1 किलो बटाटा आणि 1 किलो भेंडीची किंमत काय आहे? 1 किलो गहू, तांदूळ आणि तेलाची किंमत सांगा आणि घरातील गहू कुठे दळायला जातो त्या पिठाच्या गिरणीचा पत्ताही सांगा. या प्रश्नाचे उत्तर सूरजला माहीत नव्हते. आपल्या रोजच्या गरजेच्या गोष्टींची त्याला थोडीशीही माहिती नाही हे त्याच्या लक्षात आले. जेव्हा आई मला काही काम करायला सांगायची तेव्हा मी नकार द्यायचो. आज त्याला समजले की मोबाईल रिचार्ज आणि चित्रपटांचे ज्ञान आवश्यक नाही. आपल्या घरातील कामे समजून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. प्रश्न क्रमांक 5 असा होता की तुम्ही तुमच्या घरात जेवणावरून कधी वाद घालता किंवा रागावता का? म्हणून सूरजने विचार करून उत्तर लिहिलं, होय, मला बटाट्याशिवाय कोणतीही भाजी आवडत नाही. आईने दुसरी भाजी केली तर माझ घरात भांडण होते. बरेचदा मी न जेवता उठतो. हे लिहिताच सूरजला बटाट्याच्या भाजीमुळे आईला होणारा गॅसचा त्रास आठवला. बटाट्याच्या भाजीमुळे आईच्या पोटात दुखते. आई तिच्या भाजीत एक मोठा चमचा अजवाईन घालून खाते. एक दिवस चुकून मी आईची भाजी खाल्ली आणि मग मी ती थुंकली आणि मग विचारले, आई तू अशी कडू भाजी का खाते? तेव्हा माझ्या बहिणीने मला सांगितले की आपल्या घरची परिस्थिती चांगली नाही आणि म्हणूनच आपण 2 भाज्या करू शकत नाही. तुझ्या हट्टीपणामुळे बिचाऱ्या आईने काय करावे? सूरज त्याच्या आठवणीतून बाहेर आला आणि पुढचा प्रश्न वाचला. पुढचा प्रश्न 6 नंबरचा होता, तुम्ही तुमच्या घरात केलेल्या शेवटच्या हट्टाबद्दल लिहा. सूरजने उत्तर लिहायला सुरुवात केली. बोर्डाची परीक्षा संपल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी बाईकसाठी हट्ट धरला होता.
पप्पांनी उत्तर दिले नाही आणि आईने समजावून सांगितले की घरी पैसे नाहीत. पण मला पटले नाही. मी 2 दिवसांपासून घरचे जेवणही बंद केले आहे. जोपर्यंत बाईक दिली जात नाही तोपर्यंत मी जेवणार नाही आणि मी आज घरी अजिबात येणार नाही, असे सांगून मी निघालो. आता प्रश्न क्रमांक 7 आणि प्रश्न असा होता की तुम्हाला घरातून मिळालेल्या पॉकेटमनीचे तुम्ही काय करता? तुमची भावंड त्यांचा पॉकेटमनी कसा खर्च करतात? सूरजने उत्तर लिहायला सुरुवात केली, दर महिन्याला माझे वडील मला 100 रुपये देतात, ज्यातून मी माझे आवडते परफ्यूम आणि चष्मा खरेदी करतो किंवा माझ्या मित्रांसोबत छोट्या पार्ट्यांमध्ये खर्च करतो. पप्पा माझ्या बहिणीला पण 100 रुपये देतात. ती स्वतःही पैसे कमावते आणि तिच्या पगारातून आईला आर्थिक मदतही करते. तिला दिलेला पॉकेटमनी ती पिगी बँकेत टाकून वाचवते. तिला कोणत्याही प्रकारचा छंद नाही, कारण ती खूप कंजूस आहे. यानंतर 8वा प्रश्न होता, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या समजतात का? हा प्रश्न विचित्र आणि अवघड असूनही सूरजने उत्तर लिहायला सुरुवात केली. कुटुंबाशी जोडले गेले पाहिजे. एकमेकांशी हुशारीने वागले पाहिजे. आपण एकमेकांना मदत केली पाहिजे आणि अशा प्रकारे आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. हे लिहिताच माझ्या अंतरात्म्यामधून आवाज आला, सूरज, तू तुझी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडतोस का? आणि अंतरात्माने उत्तर आले, अजिबात नाही. प्रश्न क्रमांक 9, तुमचे पालक तुमच्या निकालावर खुश आहेत का? ते चांगला निकाल मिळविण्याचा आग्रह धरतात का? ते तुम्हाला रागावतात का? या प्रश्नाचे उत्तर लिहिण्यापूर्वी सूरजचे डोळे भरून आले. आता त्याला त्याची कुटुंबाप्रती असलेली भूमिका तितकीच समजली होती. त्याने लिहायला सुरुवात केली, जरी मी आजपर्यंत माझ्या पालकांना समाधानकारक परिणाम देऊ शकलो नाही, मात्र त्यांनी कधीही याबाबत आग्रह धरला नाही. चांगल्या निकालाची आश्वासने मी अनेकदा मोडली आहेत. तरीही थोडेसे रागावले तरी त्यांच्या रागावण्यातही प्रेम असतं. यानंतर शेवटचा प्रश्न होता, प्रश्न क्रमांक 10, कौटुंबिक जीवनात प्रभावी भूमिका बजावण्यासाठी या सुट्टीच्या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबाला कशी मदत कराल? सूरज उत्तर लिहिण्याआधीच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. उत्तर लिहिण्यापूर्वी पेन थांबला. तो बेंचखाली तोंड करून रडू लागला. पुन्हा पेन उचलला, पण तरीही काही लिहिता येत नव्हते. 10व्या प्रश्नाचे उत्तर न देता तो पेपर जमा करून बाहेर पडला.
दीदीला शाळेच्या दारात पाहून सूरज तिच्याकडे धावला. मी दीदीला पाहताच दीदी म्हणाली, भाऊ, हे 8,000 रुपये घे. आई म्हणाली, बाईक आण. बहिणीने पैसे सूरजच्या हातात दिले. सूरजने विचारले, पैसे कुठून आणले? तेव्हा बहिणीने सांगितले, मी माझ्या ऑफिसमधून एक महिन्याचा पगार ॲडव्हान्स मागितला. आईनेही ती जिथे काम करते तिथून कर्ज घेतले. असे करून तुझ्या बाईकसाठी पैशांची व्यवस्था केली आहे. सूरजची नजर पैशावर खेळली होती. बहीण पुन्हा म्हणाली, पैसे दिले नाहीस तर मी घरी येणार नाही असे आईला सांगून तू निघून गेला होता. आता तुझीही घराप्रती जबाबदारी आहे हे समजून घ्यायला हवे. मलाही खूप गोष्टींची आवड आहे, पण मी माझ्या छंदापेक्षा माझ्या कुटुंबाला जास्त महत्त्व देते. तू आपल्या घरातला सगळ्यात लाडका आहेस, म्हणूनच पायात फ्रॅक्चर असूनही पापा रोज रिक्षा चालवतात, तुला बाईक मिळवून देण्याचं वचन पूर्ण करावं म्हणून. तूही तुझी वचने अनेकदा मोडलीत, नाही का? बहिणीने सूरजला पैसे दिले आणि घरी गेली. त्याचवेळी सूरजचा मित्र बाईक घेऊन तेथे आला. त्याने बाईक चांगली पॉलिश केली होती. मित्र म्हणाला, सूरज, आजपासून ही बाईक तुझी आहे. बाकीचे 12,000 रुपयेला मागत होते, पण तुझ्यासाठी 8,000 रुपये आहे. सूरज बाईककडे बघत होता आणि काही वेळाने तो म्हणाला, मित्रा, तू तुझी बाईक 12,000 रुपये किंमत देणाऱ्यालाच दे, कारण मी पैशाची व्यवस्था करू शकलो नाही आणि ते पूर्ण होण्याची शक्यता नाही. असं म्हणत सूरज थेट भास्कर सरांच्या केबिनमध्ये गेला. भास्कर सरांनी सूरजकडे पाहिलं आणि विचारलं, अरे सूरज, पेपरात कसं लिहिले? तेव्हा सूरज म्हणाला, सर, हा पेपर नव्हता, माझ्या आयुष्याची मार्गदर्शक तत्त्वे होती. मी एका प्रश्नाचे उत्तर लिहिले नाही, ते उत्तर लिहून नाही तर माझ्या आयुष्याची जबाबदारी पार पाडून मी तो प्रश्न सोडवणार आहे. आणि असे म्हणत सूरजने भास्कर सरांच्या चरणांना स्पर्श केला आणि त्याच्या घराकडे निघाला. सूरज घरी पोहोचताच त्याला दिसले की आई, बाबा, बहीण सगळे त्याचीच वाट पाहत होते. सूरजला पाहताच आईने विचारले, बेटा, बाईक कुठे आहे? सूरजने पैसे दीदीच्या हातात दिले आणि म्हणाला, सॉरी, मला बाईक नको आणि बाबा, मला रिक्षाच्या चाव्या द्या. आजपासून मी संपूर्ण सुट्टीत रिक्षा चालवीन आणि तू काही दिवस आराम कर आणि आई, आज माझी पहिली कमाई सुरू होईल.
तर तू तुझ्या आवडीची भाजी आण. रात्री आपण सगळे एकत्र जेवू. सूरजच्या स्वभावात झालेला बदल पाहून आईने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, बेटा, तू सकाळी जे काही बोललास, मी ती गोष्ट तुझ्या वडिलांना सांगितली आणि त्यामुळे तुझे वडील खूप दुःखी झाले. काम सोडून घरी परतले. माझ्या पोटात दुखत असलं तरी आज मी तुझ्या आवडीचीच भाजी करेन. तेव्हा सूरज म्हणाला, नाही आई, आता मला समजले आहे माझ्या कुटुंबात माझी भूमिका काय आहे. मी रात्री फक्त तुझ्या आवडीची भाजी खाईन. मी परीक्षेत शेवटचे उत्तर लिहिले नाही, ते प्रॅक्टिकलमधून दाखवणार आहे. आणि हो आई, आपण गहू दळायला कुठे जातो? मला त्या पिठाच्या गिरणीचे नाव आणि पत्ता दे. त्याचवेळी भास्कर सरांनी घरात प्रवेश करत, वाह सूरज वाह, जे उत्तर तू लेखी दिले नाहीस ते तू व्यावहारिक जीवनात देत आहेस. भास्कर सरांना पाहून सूरज आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, सर तुम्ही आणि इथे? तेव्हा भास्कर सर म्हणाले, तू मला भेटून निघून गेलात, त्यानंतर मी तुझा पेपर वाचला म्हणून मी तुझ्या घराकडे निघालो. तुझ्यातला बदल मी बराच काळ ऐकला. माझी अनोखी परीक्षा यशस्वी झाली आणि त्या परीक्षेत तुला प्रथम क्रमांक मिळाला आहे. असे म्हणत भास्कर सरांनी सूरजच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आशीर्वाद दिला. सूरजने लगेच भास्कर सरांच्या पायाला हात लावला आणि रिक्षा चालवायला निघाला. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.